गोपीचंद पडळकर परीस आहे, ज्याला लागेल तो 100% खासदार आहे.
या ठिकाणी विशाल पाटलाच मतदान जास्त होणार, वंचित सुद्धा मतदान.
अरे दोघं बी सारखेच आहेत. आणि
गोपीशेठ पाहिजे.
वातावरण एकदम आबाळ आबाळ आहे बघा सगळं.
पण आमच्या इथं एकच ढाण्या वाघ आहे, गोपीचंद पडळकर साहेब.
आपले कसं आहे, गोपीशेठ म्हणतील विषय संपला.
आमचा सांगलीचा उमेदवार फिक्स आहे. आता लोकसभा निवडणुकीत आमचे 48च्या 48 उमेदवारांची याद्या तयार आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मैदान लोकसभेचे या आपल्या चॅनलच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आपण आज सांगली लोकसभा मतदारसंघात आहोत आणि त्या लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत झरे या गावात आहोत आणि या ठिकाणच्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार भैया.
नमस्कार नमस्कार.
आता सांगलीच्या लोकसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाली त्या, कसं वातावरण कसं आहे इकडे?
वातावरण मस्त आहे.
नाही, लोकसभेचं आता वातावरण कसं आहे? कोण उमेदवार आता संजय काकांना जाहीर केले तिकीट BJPनं, ठाकरे गटानं चंद्रहार पाटलांना जाहीर केलंय, कोणाचं नेमकं तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आपले कसं आहे, गोपीशेठ म्हणतील विषय संपला.
गोपीशेठ म्हणतील ती पूर्व दिशा.
पूर्व दिशा, बस विषय एंड.
मग आता काय अशी साहेबांची कामं काय?
भरपूर काम आहेत आपल्या जिल्ह्यात, काय अडचण नाही. एक नंबरचं काम आहे, काय अडचण नाही. मार्गदर्शन एक नंबरचं आहे, एकदम मनासारखं आहेत आपल्या, काय अडचण नाही.
ठीक. आणि संजय काकाचे काम कसे?
ते काय आपण नाही बघितले.
बरं, म्हणजे साहेबांच्या नावावर आपलं मतदान जिकडं म्हणतील तिकडं,
काय अडचण नाही. हो.
तर आता सांगलीचा खासदार म्हणून कोण बघायला आवडेल तुम्हाला?
गोपीशेठ पाहिजे.
हा, गोपीशेठ आता आमदार आहेत, मग त्यांना कसं आता ते?
खासदार गोपीशेठ पाहिजे.
खासदार होते की पुढं, पण आता संजय काकांना तिकीट दिलं BJPनं, परत ते ह्यांना पण पाटलांना पण दिलं तिकीट ठाकरे गटानं, मग त्यातलं कोण आवडेल?
गोपीशेठ आवडेल.
बरं, आता सांगली लोकसभेच्या निवडणुकीत तारखा जाहीर झाल्या त्या अनुषंगानं कोण आवडेल तुम्हाला उमेदवार?
नाही नाही, बघा, आमचं असं मत आहे, जे आमचा काम करेल तो आमचा नेता असतो. पण आमचे आता जे गोपीचंद पडळकर साहेब आहेत ते आम्हाला भविष्यामध्ये पाहिजे. त्यांच्याशिवाय सांगली जिल्ह्यात काम होत नाही, बरोबर. म्हणजे ठीक आहे, काकांना दिले आम्हाला काय म्हणजे हे नाही, आनंद आहे. शेवटी ती BJP आहे, त्याच्या एक इच्छा आहे त्यांचा, बरोबर ना. म्हणजे त्यांना दिलं काय आणि ह्यांना दिलं काय, पण आमच्या इथं एकच ढाण्या वाघ आहे, गोपीचंद पडळकर साहेब, बस. धन्यवाद.
बरं काका, आता लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर त्या अनुषंगानं कुणाच काम चांगलं आहे किंवा काय असं काय वाटतं?
अरे दोघं बी सारखेच आहेत आणि काय पाहिजे.
बरोबर. काय वाटतं आता कोण येईल?
ती तसं सांगू शकत नाही, पब्लिक आहे. ह्याचा काय कोणी काय सांगितलेलं आहे. माझं मत काय आहे म्हणजे हीच मत आहे, दोन्ही बी सारखी.
बघा बघा काका नमस्कार.
नमस्कार.
आता सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, त्यानुसार बीजेपीने संजय काकांना तिकीट दिले डबल आणि ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, मग ह्यातलं कोण आवडेल खासदार?
आता पहिलाच धरावं लागेल.
बरं, मग कोण पहिला?
पहिला म्हणजे कसं आहे, आता ते कमळ जे आहे तीच म्हणायचं, दुसरं कशाला.
हां हां काम कोणाचे आहेत तुमच्यात जास्त?
का मग कसं असते, सर्वसाधारण म्हणजे आपण काय कामाच्या संपर्कात सांगेल त्याला मत द्यायचं.
गोपीशेठ म्हणतील ती पूर्व दिशा. तर दादा आपलं मत काय असेल?
आमचं मत असं आहे की आमचे आमदार साहेब गोपीचंद पडळकर म्हणतील त्यांना आम्ही मतदान करणार.
बरं, आता पहिले खासदार बीजेपीचे होते, मग त्यांची कामं कशी आहेत?
कामं त्यांची आहेत बरी, असे काय हे नाही.
चंद्रहार दादांचे?
चंद्रकांत दादाचं कसं आहे, ते वस्ताद आहेत काय, ते त्यांच्या त्यांच्या पट्टीनं कुस्तीतल्या आखाड्याचे वस्ताद आहेत. त्यांचं काय राजकारणाचा काय लय संबंध नाही असा फारसा, पण त्यांच्या भागात त्यांचं बी आहे काम बऱ्यापैकी.
मग काय वाटतं नेमकं काय होईल आता सांगलीत?
सांगली
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा हा लोकसभा मतदारसंघ आहे, तर त्यानुसार
इथं सांगलीत असं होणार आहे, गोपीचंद पडळकर ही परीस आहे, ज्याला लागेल तो 100% खासदार आहे. त्याचं सोनंच होणार.
बर, 100%.
100%, त्यात तीळ मात्र शंका नाही.
सॉरी, सांगलीत.
सांगली लोकसभेला संजय काका पाटील पुन्हा खासदार.
बर, का असं की काम काय त्यांची?
कामाची पद्धत आणि केंद्रात लोकांना बीजेपी मोदी सरकार पाहिजेच.
नाही, केंद्रात झालं, पण आता आपल्या सांगलीत काय काम आहेत का?
लोकसभेतून कमळच येणार आहे हो.
कसं काय काम?
कामाची पद्धत चांगली आहे त्यांची.
बरं, चालतंय. आता विचारतो मी डबल, तेव्हा सांगा. तर काका नमस्कार.
कुठल्या वडीवर कोणाच्या ह्याच्यावर बोल नका, तुमच्या तुमच्या मनावर.
नमस्कार. हा, नमस्कार नमस्कार, बोला.
बरं, आता सांगली लोकसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, तर त्यानुसार काय वाटतंय तुम्हाला, कोण खासदार होईल?
सांगली सरासरी जे पहिले खासदार संजय काका आहेत तेच येतील.
बरं, मग काम वगैरे काकांचे कसे आहेत?
आहेत बऱ्यापैकी काम आहे तसे.
बरं,
तेच.
म्हणजे बीजेपीचा कल जास्त वाटतोय.
BJP.
आता सांगली लोकसभा मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, बीजेपीनं आपला उमेदवार फिक्स ठरवला आहे, परत शिवसेनेनं सुद्धा चंद्रहार पाटलांना तिकीट दिले, तर त्यानुसार कोणाच काम चांगलं आहे किंवा कोण तुमच्या मनातला खासदार आहे?
हो, झालेत की. हो. नाही, कसं आहे माहिती आहे का, हे संजय पाटीलला जरी तिकीट दिलं असलं तर संजय पाटलानं ह्या जिल्ह्यामध्ये काही काम केलेलं नाही.
हां. बर.
कारण आज शेतकऱ्यांची अवस्था जर बघितली तर इतकी वाईट आहे.
हां.
द्राक्षाला दर नाही. द्राक्षाच्या बागा आमच्या गावात जवळजवळ 20 ते 25 शेतकऱ्यांनी बागा काढून टाकलेत.
बर.
ह्या शेतकरी आज आत्महत्या करतो, याच्याकडे या सरकारचं कोणाचं लक्ष नाही. नुसतं मग 2000 रुपये द्यायचं आणि त्याच्यावर शेतकऱ्याला घोल करायचं असं यांचं चाललेलं आहे फक्त. आणि चंद्रहार पाटील जरी उमेदवार दिली असली, ही दोघंही लायकीचं नाहीत.
बर, मग तुमच्या ह्यानं कोण कोण असं दुसरा उमेदवार?
तर या विशाल पाटील हा 100% या ठिकाणी निवडून येणार आहे. कारण हा सांगली जिल्हा हा काँग्रेसचा, हा सांगली जिल्हा हा काँग्रेसचा जिल्हा आहे. वसंतदादापासनं आज तागात फक्त गेली 10 वर्ष फक्त खासदार चेंज झाला, पण ह्याच्या अगोदर ते सगळं काँग्रेस. आणि कसं आहे माहिती आहे का, सांगली जिल्हा आत्तापर्यंत वसंतदादाच्या काळात सांगली जिल्ह्याचं राज्याचं राजकारण हे सांगली जिल्ह्यातून चालत होतं, परंतु ही वरचं एकमेकाचं धुसफुशीमुळं फक्त दादा घराण्याला बदनाम करायचं हे ह्या लोकांचं चाललेलं आहे. तर दादा घराणं कधीही बदनाम होणार नाही, कारण सांगली जिल्हा हा वसंतदादा घराण्याच्या पाठीमागे राहणार आहे.
बरं, विशाल पाटलांना अजून तिकीट जाहीर केलं नाही.
तिकीट जरी नाही जाहीर केलं तर ते 100% उभा राहणार आहेत, आणि जर राहिले तर ते 100% निवडून येणार आहेत. त्यात काही अपक्ष राहिले तरी सुद्धा ते निवडून येणार आहेत.
आता अपक्ष
तालुक्यामध्ये त्यांना पूर्ण लिडिंग मिळणार आहे. आज आम्ही सुद्धा चाचपणी करतोय.
बरोबर, काम कसं आहे?
विशाल काम एक नंबर काम आहे.
आपल्या भागात काय काम वगैरे
चांगलं आहे. ते येतात विशाल पाटील आता इथं निवडणुका जाहीर झाल्यापासून विशाल पाटील आमच्या गावामध्ये जवळजवळ 3 वेळा येऊन गेले.
बरं.
त्यांनी शेतकऱ्याच्या अडचणी समजावून घेतल्या, शेतकऱ्याचे प्रश्न मी लोकसभेत मांडतो असंच लोकांना आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आत्ताच्या जे खासदार आहेत त्यांनी कधी तोंडसुद्धा उघडलं नाही त्या लोकसभेमध्ये, कधीसुद्धा त्यांनी तोंड उघडलेलं नाही. त्यामुळे त्यांना मत देण्यात काय अर्थ आहे दावा?
मग आता कसं वातावरण काय वाटतं?
वातावरण जरी विशाल पाटलाला जरी त्यांचं नाही समेट झालं, मैत्रीपूर्व जरी निवडणुका नाही झाल्या, जरी त्यांना हाताचं चिन्ह नाही जरी मिळालं तरीसुद्धा अपक्ष राहिले तर ते 100% निवडून येणार आहेत, त्यात काय सगळं अडचण नाही.
आता गेल्या वेळेस वंचितची भूमिका महत्त्वाची ठरलेली, जवळपास 3 लाखापर्यंत वंचितनं मतदान या सांगलीत मिळवलेलं. तर आता त्यांचा उमेदवार कोण असेल किंवा काय त्यांची भूमिका?
नाही, कसं आहे माहिती आहे का, गेल्या गोपीचंद पडळकर साहेब या वंचितमधून उमेदवारी त्यांनी केलेली होती. त्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये धनगर समाज बराच आहे, त्यामुळे धनगर समाज हा भावनिक होऊन त्यांच्या पाठीमागे गेला होता, त्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी मतदान वाढलं होतं. पण आताच जी निवडणूक आहे 2019ची, ही वंचित पक्षावर निवडून राहणार नाही, कारण सगळ्या मतदाराला कळायला लागलं की नेमकं आपलं मतदान कुणाला दिलं पाहिजे. त्यामुळे वंचित ही ह्याचा काय विषय येणार नाही. या ठिकाणी विशाल पाटलाच मतदान जास्त होणार. वंचितचं सुद्धा मतदान नेत्यावर मतदान नाही. नेत्याने सांगितलं ह्या माणसाला मतदान करा, लोक मतदार करत नाही मतदान, कारण मतदाराला कळलं आहे की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे आणि आपलं मत वाया जाणार नाही. ते फक्त विशाल पाटलाला दिलं तरच ते मत वाया जाणार नाही, अशी लोकांच्या भावना तयार झालेल्या आहेत.
म्हणजे वंचितचा इथं काय इफेक्ट दिसणार तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं असेल?
नाही.
आमचं असं म्हणणं आहे, आमचं आता ज्येष्ठ नागरिक आहेत, भगवानदादा पाटील सरपंच आहेत, मार्केट कमिटीचं डायरेक्टर आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे तीच सगळ्यांचं म्हणणं आहे, सगळ्या गावाचं म्हणणं आहे आणि सगळ्याच लोकांच्या मनात विशालदादा आहे. 100% विशालदादा निवडून येणार.
महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या एकत्र येण्याची चर्चा चालू होत्या, तर त्या संदर्भात म्हणजे काय विचार झाला आहे का वगैरे?
महाविकास आघाडीला आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांनी युतीचा प्रस्ताव दिलेला, त्यावेळेस त्यांनी तो नाकारला आहे. आणि उद्धव ठाकरे शिवसेना गट जो आहे आणि काँग्रेस त्यांच्यातले त्यांच्यात अजून मेळ लागलेला नाही. त्यावेळेस त्यांचा ज्यावेळेस तिढा सुटेल त्यावेळेस युतीचं पुढं काय होईल न होईल बाळासाहेब आंबेडकर 2 तारखेला जाहीर भूमिका करणार आहेत.
तर आता तुमच्या पक्षानं सांगलीचा असा उमेदवार एखादा ठरवून ठेवलाय का? जर समजा इकडचं महाविकास आघाडीसोबत नाही जमलं तर एखादा उमेदवार असं ठरवून ठेवलाय का तुमच्या पक्षात?
आमचा सांगलीचा उमेदवार फिक्स आहे. आता लोकसभा निवडणुकीत आमचे 48च्या 48 उमेदवारांची याद्या तयार आहेत, पण 2 तारखेला जाहीर होईल. आता काय नाव आम्ही सांगणार नाही, 2 तारखेला कळेल तुम्हाला.
सध्या वसंत मोरे हे सुद्धा वंचितच्या वाटेवर आहेत, तर त्या संदर्भात वंचितची काय भूमिका असेल?
काल प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि वसंत मोरे यांची काल भेट झालेली आहे. त्यांच्यात 2 ते 3 तास चर्चा झालेली आहे. वसंत मोरे हे वंचितचे उमेदवार असतील किंवा नसतील किंवा त्यांना वंचित पाठिंबा देईल किंवा न देईल हे 2 तारखेला स्पष्ट साहेब करणार आहेत.